गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटात नाराजी असल्याची चर्चा असणारे कोकणातील ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांनी एक सूचक वक्तव्य केलं आहे. नियतीच्या पोटात उद्या काय दडलंय हे कोणाला सांगता येत नाही. मी गोष्ट आधी करतो आणि नंतर सांगतो. मी ठाकरे गटात नाराज असल्याच्या चर्चांना अर्थ नाही. माझ्या वक्तव्यावर कोण काही सातत्यानं बोलत असेल तर त्याबाबत भाष्य करण्याची आवश्यकता मला वाटत नाही. मी नाराज आहे या बातम्यांमध्ये तथ्य नाही. ज्या गोष्टी माझ्या मनात नाही त्यावर मी खुलासा करत नाही, असं भास्कर जाधव यांनी म्हटलं. ते सोमवारी रत्नागिरीत झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. भास्कर जाधव यांनी आज रत्नागिरी जिल्ह्यातील आपल्या समर्थकांना घरी बोलावून घेतलं होतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत चर्चा करण्यासाठी मी ठाकरे गटातील स्थानिक पदाधिकाऱ्यांना बोलावून घेतल्याचं भास्कर जाधव यांनी सांगितलं. भास्कर जाधव यांनी परस्परच आपण रत्नागिरीतील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची जबाबदारी अंगावर घेत असल्याची घोषणा केली. मी हीच चर्चा करण्यासाठी पक्षातील माझ्या सहकाऱ्यांना बोलावून घेतल्याचं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. मी ही जबाबदारी नुसती अंगावर घेऊन थांबणार नाही, तर पक्षाला यश मिळवून देईल, असं जाधव यांनी म्हटलंय. एकीकडे भास्कर जाधव हे आपण ठाकरे गटात नाराज नसल्याचं सांगत असले तरी त्यांनी परस्पर आपण रत्नागिरीतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जबाबदारी खांद्यावर घेतल्याची घोषणा केली. त्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलं आहे.
तुम्हाला टार्गेट केलं जातं असं वाटतंय का?
कुठला नेता मला टार्गेट करेल? पक्षांतर्गत नेता कुठला टार्गेट करेल मला? का टार्गेट करेल? कशाकरता करेल? प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे, प्रत्येकाचं कार्यक्षेत्र ठरलेलं आहे. कोण नेता मला टार्गेट करेल, का करेल, कशाला करेल? किंबहुना तुम्हाला कल्पना नाही, नेत्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल नितांत आदर आहे. तालुका प्रमुख म्हणून, विभाग प्रमुख म्हणून मी केलेलं काम, बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये जे पहिल्या फळीतले 13 नेते होते त्यातले सुभाषराव देसाई आजही कार्यरत आहेत, पूर्ण क्षमतेनं काम करतायत. ते ज्या वेळेला मला भेटतात तेव्हा त्या चेहऱ्यावरचा त्यांचा आनंद मला दिसतो. रावते साहेबांसारखा लढवय्या माणूस, दिवाकर रावते साहेबांसारखा लढवय्या माणूस ज्या ज्या वेळेला भेटतो तेव्हा कोणी किती असले तर पहिलं नाही, भास्कर इकडे ये, काय तू परवा स्टेटमेंट दिलंस, काय तू परवा बोललास, तुझं भाषण मी ऐकलं, सभागृहामध्ये कौतुक आहे. हे कौतुक करणारे लोक माहित. कोण माझा द्वेष करणार, कोण करणार कोण? आणि दुसरी गोष्ट, माझा द्वेष कोणी करतच नाही, करत असेल तर त्याला मी किती किंमत देणार, किती द्यावी असं तुमचं म्हणणं आहे? शेवटी मी काय आहे हे त्यांना माहिती आहे आणि ते काय ते मला माहिती आहे. पण माझा कोणी द्वेषही करत नाही आणि मला कोणी कुठला पक्षाचा नेता त्रासही देत नाही आणि द्यायच्या भानगडीत पडू पण नाही, हे पण सांगून टाकतो. पुढचं आता हे पुढचं बोलायला नको.